ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
ताब्यात घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही. ही एक प्रेमाची लढाई असते आणि नेहमीच सावंतवाडीकर जनता ही आमच्यासोबत राहिलेली आहेत, त्यांचे आशीर्वाद आमच्याबरोबर राहिले आहेत, त्याच्यामुळे आमचा विजय निश्चित आहे आणि हा विजय आम्ही खऱ्या अर्थाने जनतेला समर्पित करू आणि त्यांना चांगला कारभार देऊ.
या लढाईकडे कसं बघता का? जर रॅलीमध्ये तुम्ही म्हटलं की जर ही लढाई असेल तर वन साइड होईल असं संजय परब म्हटलंय.
एक गोष्ट अशी आहे की निवडणुकी निवडणुकीसारखीच लढायची असते आणि ती त्या पद्धतीने लढवली जाईल आणि अत्यंत नम्रतेने आम्ही लोकांच्या समोर जाऊ आणि लोकांचे मन जिंकून आम्ही ही लढाई जिंकू.
आज तुम्ही जो मुहूर्त काढलाय, बघितलं तर चारही तीनही ठिकाणी उमेदवारी अर्ज आज शिवसेना भरते आहे. काय कसं काय यश आहे?
नाही, आजचा शुभमुहूर्त आहे म्हणून आज भरतोय, नाहीतर आम्ही उद्या भरले असते. शेवटी असं आहे की आम्हाला सगळे अर्ज भरून ठेवायलाच लागतील. युतीची जरी बोलणी चालू होती तरी अजून ही बोलणी योग्य त्या दिशेने चालू नाहीत की अजून ती प्रत्यक्ष सुरू झालेली नाही आहेत. त्याच्यामुळे सर्वच्या सर्व उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेले आहेत आणि युती नाही झाली तर मैत्रीपूर्ण लढत आम्ही करू.
युतीबाबत काय अजून प्रस्ताव आहे काय?
नाही, हे मला कळू शकणार नाही, कारण आम्ही प्रस्ताव दिलेला होता आणि त्यांच्याकडून रिस्पॉन्स यायचा आहे. त्याच्यामुळे त्यांनी आपली यादी पाठवलेली आहे वरिष्ठांकडे आणि त्यांना काय रिस्पॉन्स येतो हे आम्हाला कळणार नाही. त्यांनी कळवलं तर आम्ही अवश्य बोलणी करू.
कणकवलीमध्ये काय स्थिती असेल?
कणकवलीबद्दल मला काही बोलता येणार नाही, कारण कणकवलीची मला माहिती नाही. परंतु तिन्ही ठिकाणी शिवसेना सक्षमपणे ही निवडणूक लढवेल आणि निवडणुका जिंकेल. हे बघा, नेहमी मैत्रीपूर्ण लढत ज्याला आपण म्हणतो त्याला रणधुमाळी हा शब्दच योग्य नाही. मला असं वाटतं की आम्ही शांतपणे ही निवडणूक लढू आणि जिंकू, कारण ही विकासाच्या मुद्द्यावर लढाई आहे आणि विकास हा फक्त आम्हीच केलेला असल्यामुळे सावंतवाडीची जनता ही आमच्याबरोबर राहील. दुसरी गोष्ट अशी आहे की आमचा उमेदवार हा सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार आहे. अत्यंत त्यांचा जन्म सावंतवाडीमध्ये, त्यांचं पूर्ण शिक्षण सावंतवाडीमध्ये झालेलं आहे आणि अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये उच्च शिक्षण घेऊन त्या वकील झालेल्या आहेत आणि आज वकील संघटनेचे अध्यक्षसुद्धा आहेत आणि त्याच्यामुळे त्या लोकांना कायम उपलब्ध असतात आणि त्या कायम तशाच उपलब्ध या पुढेसुद्धा राहतील याची मला खात्री आहे. हा विचार शेवटी भाजपने केला पाहिजे. आम्ही युतीची तयारी सुरुवातीपासून दाखवलेली होती आणि ती युती व्हावी अशीच आमची इच्छा होती. परंतु जर भाजपकडून तसा प्रस्ताव आला नाही किंवा आमचा प्रस्ताव त्यांनी स्वीकारला नाही तर मग आमचा सुद्धा नाईलाज असतो आणि त्याच्यामुळे याचा फायदा तिसऱ्यांना होणार नाही याच्यासाठी आम्ही निश्चितपणे काळजी घेऊ आणि आम्ही ताकदीने निवडणुका लढू आणि त्या जिंकू.
असताना सुद्धा आम्ही जनतेची कामं करत आलेलो आहोत आणि सन्माननीय केसरकर साहेबांच्या सान्निध्यात गेल्यानंतर अनेक कामं, विकास कामांसुद्धा गती मिळालेली आहे आणि अनेक विकास कामं आता शहरात होऊ घातलेली आहेत. त्याच्यामुळे विजय आमचा निश्चित सोपा आहे.
जर चौरंगी लढत झाली, काँग्रेस उतरलं, युबीटी उतरलं, तर त्याचा काय तुम्हाला फायदा तोटा होईल का?
माझा राजकीय अनुभव पाहता आणि आम्ही जे फिरतो त्याच्यावर लक्षात येते की आम्ही जे एकवीस फॉर्म भरतो ते एकवीसशे एकवीस जण निश्चितपणे विजयी होतील.
अ, विजय हा आमचाच होणार आहे. कारण मी I am a only common common person आणि कॉमन पर्सन ज्यावेळी एखाद्या लढाईत उतरतो त्यावेळी त्याच्या पाठीमागे सपोर्ट करायला सगळे कॉमन पर्सनच असतात आणि ह्याच एका उद्देशाने मी इथे लढाईत उत- उतरलेले आहे आणि पूर्ण शिवसेना माझ्या बाजूने आहे आणि आम्ही ही लढाई पूर्णपणे जिंकू, कारण आमचे माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांनी हा जो विकास केलेला आहे सावंतवाडी प्रामुख्याने, त्याच्या बळावर आमचा विजय हा निश्चित आहे. जनतेसमोर माझं असंच विजय नसेल की, कारण जरी मी वकील असले तरी मी गेली चार पाच वर्ष आमची जी शिवसेना आहे त्याची जिल्हाध्यक्ष आहे महिला, त्यामुळे मला माहीत आहे की जो ज्या जनतेने माझ्यावर विश्वास जो टाकलेला आहे त्या विश्वासाचं पूर्ण सार्थ करायचं आहे. तसेच आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब किंवा दीपकभाई केसरकर आमचे आमदार साहेब यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, जिल्हा प्रमुखांनी टाकलेला आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आमच्या पाठीशी आहेत, ह्या सगळ्या बळावर मी वकील जरी असले तरी एक राजकारणातील एक चांगली नागरिक म्हणून, सामान्य नागरिक म्हणून इथे नक्कीच जिंकून येईल याचा मला विश्वास आहे. भरपूर विकास कामं आमचे माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांनी ऑलरेडी केलेलीच आहे, तरी पण जी काही प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न प्रश्न असो किंवा इतर कचऱ्याचा प्रश्न असो, असे जे काही छोटे मोठे मुद्दे राहिलेले आहेत ह्याच्यावर मी जास्तीत जास्त भर देईन. महिलांच्या हाताला काम मिळेल अशा दृष्टीने कोणते ना कोणते उद्योग इथे सुरू करेन आणि महिलांसाठी जास्तीत जास्त काम करण्याचा प्रश्न प्रयत्न करेन. जी सामान्य जनता आहे या सामान्य जनतेतील मी एक प्रतिनिधी आहे आणि त्याचाच विचार करून मला ज्या अडीअडचणी येतात, नळाला पाणी नाही आलं तर किंवा ग गटार तुंबलं तर आम्ही काय करतो, माझ्याकडे जे प्रश्न असेच लोक घेऊन येणार आहेत त्याच प्रश्नातून मी गेलेली आहे, त्यामुळे मी त्या प्रश्नांचा सगळ्याचा विचार सामान्य जनतेच्या दृष्टीने करेन.